Navra Maza Navsacha दोन हा चित्रपट जो आहे एका बाजूला खूप चांगला परफॉर्म करत असताना बॉक्स ऑफिसवरती जवळपास चार दिवसामध्ये नऊ कोटींचा आकडा गाठला असताना दुसऱ्या बाजूलाच कोणीही न बोलत असलेला चित्रपट जो आहे बघा मकरंद अनासपुरे यांचा ओवा नावाचा चित्रपट, तोही एकाच दिवशी मकरंद एकाच दिवशी नवरा माझा नवसाच्या दोन या चित्रपटाच्या बाजूला रिलीज झालेला आहे. परंतु त्या चित्रपटाचं ना प्रमोशन आहे ना त्या चित्रपटाचं कुठे नाव आहे, कारण की त्या चित्रपटाला स्क्रीन्सही तशा भेटल्या आणि चित्रपटाला खरं जर बघायला गेलं तर ऑडियन्सही काहीच नाही. एकंदरीत बघायला जर गेलं तर चित्रपटाच्या मेकर्सचं डिसिजन चुकलं मी असं म्हणेल, त्यांचं मार्केटिंग स्ट्रॅटेजीही चुकली, जेणेकरून या चित्रपटाला ना स्क्रीन्स भेटल्या ना प्रमोशन भेटलं. आता जर चित्रपटाची हालत सांगायला गेलं तर एका बाजूला चार दिवसामध्ये नऊ कोटी कमवले असतील नवरा माझा नवसाच्या दोन या चित्रपटाने, तर हीच कमाई सनसनील या वेबसाईटनुसार ओवा या चित्रपटाची झालेली आहे बघा. फक्त दोन ते चार दिवस जरी धरले तुम्ही तर फक्त तीन ते चार लाख रुपये या चित्रपटाने त्याच्या जवळपास चार दिवसामध्ये कमवलेले आहेत, जे की एक खूपच लाजिरवाणी आणि खूपच कमी कमाई आहे मी असं म्हणेल. चित्रपटाच्या मेकर्सने एक चांगलं ग्रँड रिलीज द्यायला पाहिजे होतं, जेणेकरून हा चित्रपट जो आहे चालला असता. आता शेवटी बघूयात की फायनल कमाई किती येते व किती नाही. तर तुम्ही या दोन्ही चित्रपटापैकी कोणता मूवी बघितला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.